नमस्कार, आज या ठिकाणी मी तेजस्वी तुम्हाला एक असा ज्यूस बनवायला सांगणार आहे की त्यामुळे तुमचे वजन ही झटपट कमी होईल आणि तुम्हाला केस गळतीवर सर्वोत्तम पर्याय पण मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मी सुरुवातीला काय केलं आहे, चार आवळे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि नंतर आपल्याला ते एका चॉपबोर्डवर चाकूने कट करायचे आहेत. आवळा हा रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे एक महत्त्वाचा सोर्स आहे. आवळ्यामध्ये असलेले जे अँटीऑक्सिडंट्स घटक आहेत ते तुमच्या त्वचेला एकदम तजेलदार, चमकदार ठेवण्याचे काम करतात. तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या आहेत ते पण या मिटवतात. आवळा हा अत्यंत बहुगुणी आयुर्वेदात मानला जातो. आवळ्याचा वापर जर तुम्ही सलग एक आठवडाभर केला तर तुम्हाला जो होणारा पोटदुखी, मूळव्याधाचा त्रास आहे ना तो कमी होतो आणि एकदम झटपट पोट साफ होते. त्यामुळे प्रत्येकाने आहारामध्ये आवळ्याचा वापर केला पाहिजे. तुम्ही आवळ्याचं लोणचं बनवू शकता, चटणी बनवू शकता, त्याचा मुरंबा बनवू शकता. जेवढ्या आवळ्यापासून काही जे घटक बनवता येतील त्याचा वापर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने आहारामध्ये करणं गरजेचं आहे. आता मी ह्याच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत. बारीक अशा पाकळ्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला केसाच्या समस्या असतील, केस फार गळत असतील तर तुम्ही आवळा असा कट करून ज्या वेळे वेळेस तुम्ही घरी आयुर्वेदिक तेल बनवता केस वाढीचं त्याच्यामध्ये हे टाकून उकळू शकता. त्याच्यामुळे तुमची जी केसांची समस्या आहे ना ती दूर होईल आणि केस एकदम चमकदार दिसतील. त्याच्यामुळे केसांसाठी पण आवळा फार महत्त्वाचा आहे. आयुर्वेदामध्ये आवळ्याला खूप महत्त्वाचे स्थान आहे. चला तर आपण आता एका प्लेटमध्ये, एका डिशमध्ये आपण हे छोटे छोटे चॉप करून घेऊ, कारण मिक्सरमध्ये जर मोठे राहिले तर ते पटकन बारीक होत नाहीत. यासाठी मी बारीक बारीक असे तुकडे करून घेत आहे. आवळा हा अत्यंत बहुगुणी आहे. आवळ्यामध्ये असणारे जे घटक आहेत ना ते आपल्या आरोग्यासाठी फार हितकारक मानले जातात. आता आपल्याला आलं पण टाकायचं आहे. आता आपण आलं पण कट करून घेऊया. वजन करण्याचा एकदम सर्वात मोठा जर कोणता पर्याय असेल तर तो आहे आवळ्याचा ज्यूस. चयापचय गतिमान करते आणि शरीरातील जे काही आपल्या शरीर शरीरामध्ये एक्स्ट्रा फॅट सा साचले आहे, म्हणजे जे एक्स्ट्रा चरबी आहे ते काढून टाकण्याचं काम हे आवळा करत असतो. आता मी कट केलेला अद्रकचा तुकडा टाकलेला आहे. चवीसाठी आपल्याला थोडं सैंधव मीठ टाकायचं आहे, तुम्ही नाही टाकलं तरी पण चालेल. आपलं आरोग्यही व्यवस्थित ठेवण्याचं काम हे आवळा करतं. आवळा रक्ताभिसरण सुधारतो आणि कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित करतो. त्यामुळे हृदयविकाराचा झटका आणि इतर हृदयांचा आजारांचा धोकाही कमी होतो. आता मी हे एकदा मिक्सरमधून फिरवून काढलं आहे. जर तुम्ही तुम्हाला ते जास्त बारीक नाही वाटलं तर पुन्हा तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्सरमधून बारीक केल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान असं आपली आवळ्याचा ज्यूस बनवून तयार झाला आहे. आता तुम्हाला एका ग्लासमध्ये मी सर्व करून दाखवते. जर एखाद्याला दृष्टीचा त्रास असेल, डोळ्यांना काही दिसायचं लांबचा प्रॉब्लेम येत असेल तर त्यांनी हा ज्यूसचे सेवन केल्यास त्याला पण हा फायदा दिसेल. यामध्ये असलेले कॅरोटीन दृष्टी तीक्ष्ण करते आणि डोळ्यांशी संबंधित समस्या जसे की मोतीबिंदू आणि डोळ्यांचा होणारा ताण आहे ते कमी करतं, यकृत स्वच्छ करतं. आपला ज्यूस बनवून तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता आवळ्याचा बहुउपयोगी असा आवळ्याचा ज्यूस. ज्यूसमुळे पोटांच्या समस्यांना आराम भेटणार आहे. प्रत्येकाने त्यांच्या आयुष्यामध्ये या ज्यूसचा आवळ्याचा समावेश करणं गरजेचं आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या.